भाजपच्या आमदारांवर कारवाई ते करत नाही त्यांनी कोणती कारवाई केली नाही त्यामुळे औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली ज्याच्यामध्ये उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली आणि सुरेश धस आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल सुरेश संपर्क म्हणजे यामध्ये प्रकरणामध्ये थेट, थेट सहभाग होता त्यांचं थेट त्यांचं नाव होतं त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा असं सांगण्यात आलं तेव्हा पोलिसांनी एफ आय आर नोंदवला बीडच्या आणि एफ आय आर नोंदवल्यानंतर साधारणतः ज्याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे त्याला अटक करण्यात येत असते परंतु सुरेश धस आणि बाकीच्यांना अटकच करण्यात येत नव्हती म्हणून मग रामखाडेला परत एक पिटिशन करावं लागलं औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये आणि त्याच्यानंतर त्यांना अटक होण्याची प्रक्रिया सुरू होणार होती त्याच्यामध्ये काही जे खालच्या दर्जाचे त्यांचे सहकारी असतात त्यांना अटक सुद्धा झाली पण सुरेश धस यांना अटक झालेली नाही म्हणजे हा संघर्ष बऱ्याच काळापासून चालू आहे रामखाडे आणि सुरेश त्यामुळे यापूर्वी देखील रामखाडे यांच्यावरती अशा प्रकारचा हल्ला किंवा असं घडल्या होत्या काही वर्षांपूर्वी म्हणजे साधारणतः चार वर्षापूर्वी रामखाडे यांचं जे शेतामध्ये शेड आहे बीड जवळ तिथे त्याची बायको मुलं यांच्यावर हल्ला करण्यात आला होता रात्रीच्या वेळी त्यांचं सगळं शेड उघडून टाकण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांच्या पत्नीला महाराण सुद्धा झाली होती त्यांच्या काही माणसांना मारलं होतं ते लगेच तिथे पोहोचले होते परंतु त्यांना उशीर झाला ते हल्लेखोर पळाले याच्या मागे पण सुरेश दस आहेत अशी तक्रार रामखाडेंनी परत मग पोलिसांकडे दाखल केलेली होती